बाबा काही गाभण नाही होय? झाली होय?
टाकून दिलं.
नाही नाही, मी काय म्हणतोय, आता किती वर्ष झालं गाभण राहत नाही?
इकडं ते 4 वर्ष सांभाळला इकडं आता.
होय.
त्याच्यावर पुन्हा नाही का.
गाभणच नाही.
नाही नाही, शिमीच भरलं पण नाही, डॉक्टर म्हणला तर नाही.
होय.
म्हणजे
किती वय झाले साधारण ते?
अहो, 20-22 वर्ष झाली.
20-22 वर्ष झाली. होय. मग तरी बी सांभाळली कसं काय काय?
सांभाळायचं तिचं काय?
होय.
पोर एखादं असतं टाकून दिलं असतं.
ते बी खरं आहे. म्हणून आम्हाला कळलं की तुम्ही गाय लय दिवस झालं सांभाळली आणि गाय गाभण राहत नाही वाटतं. हो.
जंतू पाहिजे.
हा.
गावाला जंतूची पाहिजे.
हा.
त्याला तिने काय करायचं?
हो. मग आता दररोज घेऊन जाताना दररोज आणता चराय न्यायची, दुसरं काय गुरु नाही?
आहे की.
होय, फक्त हिला न्यायची ना आणायची फिरवून.
एवढं एवढंच, बाकीच्यांना नाही. ती बाकी सगळी येडी जत्रा आहे, ती आपल्या कामाची.
होय. बघा, म्हणजे खिलारवर असलेलं प्रेम आहे म्हाताऱ्या माणसांचं, देशी गाईवर असलेली एक सेवा आपली आहे का नाही?
जवान आहे.
हा.
ते तुम्हाला नाही पटायचं.
सांगा की आम्हाला काय आहे, कळलं आम्हाला बी नक्की का सांभाळली तुम्ही बाबा, तिला येत नाही काय नाही, तिचा फायदा नाही तरी तुम्ही सांभाळली, त्या संदर्भात मला सांगा जरा.
हे एक लक्ष्मी आहे माझी.
होय. म्हणजे पहिल्यापासून तुम्ही ती पहिली गाय तुमची?
तिच्या अगोदर बी झाली ती.
होय. तुमची आपली लक्ष्मी म्हणजे तुमची सेवा आपली करताय तिची.
सेवा काय?
होय.
त्यांच्या पुण्याला उभा आहे मी.
होय.
तर मागच पुसाकडे.
होय.
त्याचं काय अवघड आहे?
लय भारी गाय सांभाळली तुम्ही, म्हणजे अजून ती वाटत नाही 20-22 वर्षाची.
नाही हवा.
हा, आता आम्हाला वाटलं तिसरं चौथं दुखतं असेल. चालतंय, चाल. दररोज असं ह्या टायमिंगला जाता?
मी केशीत काढलं होतं.
हो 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 हो, त्या दिवशी हो बघितली का व्हिडिओ, बघितली का?
बघितलं की.
मी गाडीतनं काढली होती.
पोरग्यानं संतावली की.
हा.
आता आम्ही व्हिडिओच काढतोय तुमची, तुमच्याकडून माहिती घेतोय बाबा. गाय सांभाळली तुम्ही एवढ्या, म्हणजे एवढी गुरं असून तिच्यासाठी तुम्ही चालत जाताय येताय, ह्याचं आम्हाला लय कौतुक आहे.
पोरग्याला माहिती.
आता तुमचं वय बी बरंच आहे.
नाही नाही, पोरग्याला माहिती.
हा. होय.
सर्वसाधारण शहाजीपेक्षा मी 4-2 वर्षाचा वडील आहे.
हा, म्हणजे जवळजवळ तुम्हाला 90, 85, 90 चालू असेल.
85 आता चालू आहे.
चालू आहे. मग हे
शहाजी आम्ही शाळेत नाही, मागं पुढं.
एका वर्गात हा, मागं पुढं. चालतंय.
त्याला नाही बाबा, आपण माणूस शकत असतो.
हो, नाही ना, माणूस टाकून दिलं नसतं. बरोबर आहे. गाय हे गुरु आहे म्हणून का टाकून देच. चालतंय.
तिथं कोण चांगलं आहे म्हणून माणूस सांभाळतो.
हो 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 आणि गाय पाहिजे ते खिलार दावणीला. मित्रांनो बघा, बाबांचं 85 वय तरी खिलार संगोपन त्यांना कशा चांगल्या पद्धतीने केले आणि त्या मुख्य जितेंद्रभाऊ जीव त्यांचा किती, त्यांची लक्ष्मी त्यांना सांगितलं आणि त्यांचा हातपाय जी चालू आहेत ती ह्या गाईमुळं चालू आहेत की दररोज ती या संध्याकाळचं सकाळचं नेत्यात आणत्यात रानात चाराय दिला. तर.